श्री स्वामी समर्थ श्रोते हो, मकर संक्रांतीची पूजा कशी करायची आहे आणि आपण त्यासाठी कोणतं साहित्य आपण घ्यायला हवं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तर चला वेळ न घालवता आपण ते ऐकूया. प्रथम सर्वात श्री स्वामी समर्थ महाराजांना त्रिवार मुजरा करून आजच्या आपल्या खूप सुंदर आणि अशा छानशा विषयाला आपण सुरुवात करणार आहोत. मकर संक्रांती हा आपल्या नवीन वर्षाची सुरुवातीचा हा सर्वात प्रथम येणारा सण असतो आणि या सणाचे महत्त्व एवढे असते की ऋतूनुसार आपण ह्या सणाच्या वेळेला प्रत्येक भाज्या एकत्र करून भोगीच्या दिवशी म्हणजेच संक्रांतीच्या एक दिवस अगोदर आपण करत असतो. मग आता आपण यासाठी आपल्याला मकर संक्रांतीच्या दिवशी पूजा करायची आहे, तर मग त्यासाठी साहित्य आणि तीळ गुळाचेही काय महत्त्व आहे हे आपण आज जाणून घेणार आहोत. मग मकर संक्रांत हा पौष महिन्यातील सौभाग्यवती स्त्रियांचा अतिशय महत्त्वाचा सण आहे. यावर्षी दिनांक 14ला भोगी, 15ला मकर संक्रांती आणि 16ला किंक्रांत हे मंगलमय सण या 3 दिवस साजरा करण्यात येणार आहे. उत्तरायणामध्ये अधिक प्रकाश व उष्णता याचा लाभ होतो. संक्रांती पर्वकाळात स्नान, दानधर्म आदी पुण्य कृत्य केले असता त्याचे फल शतगुणित होते. या पर्वकाळात जी दाने दिली जातात, म्हणजे तुम्ही जे काही दुसऱ्यांना दान देतात ते भगवान सूर्यनारायणाला प्राप्त होतात व जन्मजन्मी आपल्याला सुख संपत्ती प्राप्त होत असते. इसवी सन 1972 सालापासून सन 2085 पर्यंत मकर संक्रांती कधी 14ला तर कधी 15 जानेवारीला येईल अशी सांगता आहे किंवा अशी माहिती सांगण्यात आलेली आहे. मकर संक्रांतीची पूजा साहित्य काय ते आपण बघूया. पूजेसाठी आपल्याला लागणार आहे 5 बोडकी, बोडकी म्हणजेच सुगड, 2 पंती, नवा पांढरा दोरा, हळद कुंकू, नवीन कापड, तीळगुळ, ऊस, गाजर, गव्हाच्या उंब्या, मटार म्हणजे मटाराचे हरभऱ्याचे दाणे, बोर, तामण अथवा स्टीलचे ताट किंवा तुमच्याकडे जे असेल ते, दिवा व अगरबत्ती. मकर संक्रांतीची पूजा पद्धती आता कशी आहे ते आपण ऐकूया. 5 बोळक्यांना दोरा बांधावा. सर्वात प्रथम त्यांना हळद कुंकू लावायचे आहे. त्यामध्ये ऊसाचे काप, तीळ, गूळ, गाजर, गव्हाच्या उंब्या, मटार, हरभरे दाणे, बोरे घालावी व एक पणती ठेवावी. हे सर्व एका स्टीलच्या ताटात ठेवावे. वरतून एक नवीन कापड झाकून ठेवावे. समोर निरांजन, अगरबत्ती लावावी. ह्याचा अर्थ माझ्या संसारात धनधान्यासोबत कशाचीही कमतरता पडू नये व माझ्या सुखी संसाराला कोणाची वाईट नजर लागू नये.
संक्रांतीला तिळाचे फार महत्त्व आहे. तीळ हा खरं तर उष्ण मानला गेलेला आहे, मात्र मकर संक्रांतीच्या वेळेला हवेतला गारवा खूप जास्त असल्याने तिळाला महत्त्व प्राप्त झालं आहे. ह्या दिवशी महाराष्ट्रात तीळ व गूळ वापरून पदार्थ बनवण्याच्या प्रथा आहेत. तिळाची चटणी, तिळाची वडी, तिळाचे लाडू, तिळगुळाची पोळी याचा नैवेद्य बनवला जातो. मकर संक्रांती ह्या दिवशी एकमेकांच्या घरी जाऊन तिळगुळ देऊन आपल्या मनातील जो काही क्रोध, लोभ जो असतो तो विसरायचा असतो आणि एकमेकांशी गोड बोलायचं असतं. आपल्या स्नेहसंबंधातील कटुता नष्ट करून मैत्री कायम करायची असते. म्हणूनच या दिवशी म्हणतात तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आता पौराणिक महत्त्व काय आहे ते पण आपण यासोबत जाणून घेऊया. एकदा शनिदेवावर त्यांचे वडील चांगलेच संतापले होते. त्यांच्या संतापाला आवर घालण्यासाठी शनिदेवांनी सर्व उपाय करून पाहिले, मात्र त्याचा काही तीळ मात्र उपयोग झाला नाही. मग हताश झालेल्या शनिदेवांनी तिळाची पूजा केली, तेव्हा मात्र भगवान सूर्यनारायण त्यांच्यावर प्रसन्न झाले आणि त्यांनी शनीला वरदान दिलं की जेव्हा मी मकर राशीत प्रवेश करेन तेव्हा माझी तिळाने पूजा कर, त्यानं सारे दोष नाहीसे होतील. तेव्हापासून तिळाला महत्त्व प्राप्त झालं आहे आणि तेव्हापासून सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करताना त्यांची तिळाने पूजा केली जाते. मात्र ज्योतिषशास्त्रानुसार जर गूळ खाल्ल्यावर आणि दान केल्यावर सूर्य, शनी आणि गुरु ग्रहांचे कार्य शुभ होते. तिळगुळ प्रसाद म्हणून खाल्ल्यावर सूर्यदेव आनंदित होतात आणि सर्वत्र शांती पसरते. याशिवाय शनी महाराजांचा अशांतीचा शाप नष्ट होतो. माता अशाच धर्म आणि अध्यात्माच्या बातम्या किंवा सण उत्सव, आपले नवरात्री, व्रत, मुहूर्त अशाच गोष्टी शास्त्र जाणून घेण्यासाठी आपल्या Krupa Chatra Swami या यूट्यूब चॅनलला तुम्ही अवश्य सबस्क्राईब करावं, बेल आयकॉनचं बटन प्रेस करावं, जेणेकरून येणारा प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुमच्यापर्यंत पोहोचलं जाईल. तर आजची सेवा सर्व केलेली श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी अर्पण करते. जे योग्य असेल तेच तुम्ही घ्या आणि जे अयोग्य असेल ते माझं मला परत करा. आणि हो, त्या अगोदर एक सांगण्याची गोष्ट, उद्याच्या दिवशी म्हणजे 14 जानेवारीला कोणीही पिवळे वस्त्र परिधान करू नका, मोत्याचे हार कोणीही घालू नका, हिरव्या बांगड्या घालायला विसरू नका. म्हणजे पिवळी साडी का नाही तर मकर संक्रांती पिवळी साडी, त्याचबरोबर मोत्याचे दागिने घालून ती येत आहेत, म्हणून आपण तिने जे घातलेलं आहे ते आपण घालायचं नसतं, अशी प्रथा आहे, अशी सांगता आहे. म्हणून नक्कीच ह्या टॉपिकला महत्त्वाचं वळण द्या आणि नक्कीच ह्या सगळ्या सेवा व्यवस्थितरित्या पार पाडा, जेणेकरून तुमच्याही आयुष्यात, तुमच्या संसारात सर्व सुखसंपन्नता नेहमीच राहील. चला तर आजचा व्हिडिओ आपण इथंच थांबूया. श्री स्वामी समर्थ.